नागपुरात marbat मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. संपूर्ण देशात हा उत्सव फक्त नागपुरात साजरा केला जातो. marbat उत्सव पाहण्यासाठी दरवर्षी लाखो नागपूरकर एकत्र येतात. काळ्या मारबतीची सुरुवात अठराशे ऐंशी मध्ये तर पिवळ्या मारबतीची सुरुवात ही अठराशे पंच्याऐंशी मध्ये झाली होती. देश विदेशात वेगळी ओळख मिळालेल्या या उत्सवाला जवळपास एकशे चव्वेचाळीस वर्षांची परंपरा आहे. दृश्य आपण त्याच marbat उत्सवातून पाहतोय. marbat मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊ. जितेंद्र,
नक्कीच विक्रांत, कारण नागपूरचं जे ऐतिहासिक वैभव आहे, ज्याला सामाजिक आणि सांस्कृतिक त्याचबरोबर धार्मिक महत्वही याला प्राप्त झालेलं आहे, अशी ही marbat मिरवणूक आता निघालेली आहे. सकाळपासून ही जवळपास नऊच्या सुमारास marbat निघालेली होती पाचपावली परिसरामधून. ती आता पिवळी marbat जी आहे ती नागपूरच्या इतवारी परिसरातील नेहरू पुतळा चौकात पोहोचलेली आहे आणि या नेहरू पुतळा चौकामध्ये जे आहेत किंवा त्या पूर्ण संपूर्ण रस्त्यावर तर नागपूरकरांची प्रचंड गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी ताना पोळा असतो, या पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी ही मारबतीची मिरवणूक काढण्यात येते आणि या माध्यमातून ज्या समाजातील अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपरा असतील त्या घेऊन जागे marbat आणि इडा पिडा घेऊन जागे marbat असं म्हणत या मारबतींचं नंतर दहन करण्यात येतं. आणि या मारबतीसाठी जे आहे ते आता मोठे प्रमाणात नागपूरकर दरवर्षी जमतात. यावर्षी इथे आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. काळी असेल, पिवळी असेल, या दोन्ही मारबतींना ऐतिहासिक परंपरा आहे. जवळपास एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस वर्ष जुनं हे अशी परंपरा नागपुरात मारबतीची सुरू आहे. आता या मारबतीनंतर अनेक भागातही नागपूरच्या छोट्या छोट्या प्रमाणात बडगे आणि marbat निघतात. महत्वाचं म्हणजे जे बडगे निघतात ते पुरुषांचे असतात आणि या पुरुषांच्या बडग्यावर जे समाजातील सद्यस्थिती आहे त्यावरून भाष्य करण्यात येते. आपल्याला दृश्यात दिसत असेल की पिवळी marbat असेल किंवा एक बडग्या मोठ्या प्रमाणात जे एक पुतळा बनवलेला होता तो ट्रम्प यांचा होता आणि ज्या प्रकारे भारतावर त्यांनी कर लादलेला आहे, टॅरिफ लादलेला आहे, त्याचा निषेध म्हणून या marbat उत्सवामध्ये किंवा मिरवणुकीमध्ये त्याच्यावर भाष्य करण्यात आलं. पण आपण पाहू शकतो की marbat उत्सवामध्ये नागपूरकर प्रचंड मोठ्या गर्दीत आणि संख्येने सहभागी झालेले आहेत. सकाळी नऊच्या सुमारास पिवळी marbat निघालेली होती पाचपावली परिसरामध्ये वाजत गाजत तिची मिरवणूक काढण्यात आलेली होती आणि आता नेहरू पुतळा चौकात पोहोचल्यावर काळी marbat जी एकशे पंचेचाळीस वर्ष आहे तिथं यंदाचं, त्या मारबतीचाही गळा भेट होत असते आणि हे दृश्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागपूरकर एकत्र झालेले आहेत. ज्याप्रमाणे या इथून आता समोर जे आहे ते मोठ्या प्रमाणात डीजे लावण्यात आलेले आहेत किंवा ढोल ताशा पथक आहेत आणि लोकांमध्ये जो आहे तो उत्साह दिसून येत आहे, कारण पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणारा हा केवळ नागपुरातच एक मोठ्या प्रमाणात ही marbat काढण्यात येते आणि त्याला विविध जे भाष्यांच्या माध्यमातून त्यावर भाष्य देखील करण्यात येतात. त्यामुळे marbat उत्सव जो आहे तो नागपूरकरांसाठी एक महत्त्वाचा असा सामाजिक म्हणता येईल किंवा सांस्कृतिक, त्याचबरोबर त्याला धार्मिक महत्त्वही प्राप्त झालेलं आहे. आणि या प्रकारे मोठ्या प्रमाणात आपण गर्दी पाहू शकतो की नागपूरकर दरवर्षीच निघतात. आज गर्दी जी आहे ती थोडी जास्त दिसून येत आहे आणि जो उत्साह आहे लोकांचा तो इथे ओसंडून वाहत असल्याचं दिसून येत आहे. नेहरू पुतळा चौकामध्ये सध्या ही marbat आहे आणि त्याचबरोबर काही बडगे देखील इथून जाताना पुढे दिसत आहेत. यापुढे जे आहे ते सर्वात अगोदर पिवळी marbat, त्यानंतर काळी marbat आणि पाठीमागे बडगे आणि काही marbat अशी ही एकत्र आता इथून मिरवणूक सुरुवात होणार आहे आणि ही बडकस चौकापर्यंत जाईल. जवळपास तीन ते चार किलोमीटरची ही परिक्रमा असेल आणि त्यानंतर विविध ठिकाणी या मारबतींचं दहन करण्यात येतं, कारण समाजातील ज्या काही अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपरा, त्याचबरोबर रोगराई, कारण हे रोगराईचे दिवस असतात, पावसाळा असतो, रोगराई मोठ्या प्रमाणात गाव खेड्यात किंवा शहरात पसरलेली असते आणि ती संपूर्ण घेऊन जाण्यासाठी या मारबतच्या माध्यमातून लोक आपलं त्यांना विनवणी करतात आणि त्याच अनुषंगाने जे आहे की आज इथे marbat उत्सव हा मोठ्या प्रमाणात संपन्न होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. एकूणच पाहता जी गर्दी आहे ती गर्दी मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म.
डीजेचे ताल आहे, डीजेवर इथे नागरिक जे आहेत ते थिरकत असल्याचं दिसून येऊन राहिलेलं आहे आणि काळ्या आणि पिवळ्या मारबतीची गळाभेट झालेली आहे. त्याचबरोबर काही जे बडगे असतात ते बडगे देखील वाकून जे आहे ते काळ्या मारबतीला आपला अभिवादन सादर करतात.
हम्म.
काळ्या मारबतीचा इतिहास जो आहे तो ब्रिटिशकालीन आहे. ब्रिटिशांसोबत भोसले घराण्याचे ज्या बाकाबाई होत्या यांनी हातमिळवणी केलेली होती आणि त्याचवरून काळी marbat काढण्यात येते असं सांगण्यात येतं.
हम्म.
त्याचबरोबर पिवळी marbat जी आहे ती पिवळी marbat हे पुतना मावशीचं स्वरूप असल्याचंही सांगण्यात येतं. त्यामुळे एकीकडे धार्मिक असेल, एकीकडे सांस्कृतिक असेल किंवा सामाजिक असेल, हे महत्व असलेलं या marbat उत्सवाचं हे महत्व आहे आणि हे केवळ आपल्याला नागपुरातच दिसून येतं.
हम्म.
मोठ्या प्रमाणात गर्दी करण्यात येते. पोलिसांचा जो आहे तो चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, कारण सकाळी नऊ वाजेपासून सुरू झालेला हा marbat उत्सव जो आहे तो दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत चालतो आणि या भागात जो आहे तो इतवारीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी असते.
हम्म.
इतवारी भाग जो आहे, इतवारी असेल किंवा गांधी भाग असेल, हा जो भाग आहे हा संपूर्ण व्यापारी प्रतिष्ठानं आहेत, मोठ्या व्यापारी बाजारपेठा आहेत.
हम्म.
मात्र आज जो असतो तो पूर्णपणे हे व्यापार पेठा ज्या आहेत त्या बंद ठेवण्यात येतात, कारण येथूनच जो आहे तो संपूर्णपणे नागपूरसह विदर्भात धान्य असेल किंवा तेल असेल किंवा इतर जे मोठे व्यापारी आहेत तिकडे माल पुरवठा करण्यात येतो.
हम्म.
मात्र आज जे आहे ती व्यापार जो आहे तो संपूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे आणि गर्दी जी आहे लोकांची ती आपल्याला इथे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. काळी marbat जी आहे आणि पिवळी marbat यांचा गळाभेट होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.